HF गाय, वेत दुसरे, दात सहा दात, 10-12 दिवस जाण्याला बाकी. पहिला रू 19 लिटर दूध पिळलेली गाय अतिशय मोठी. तिकडे वळवा ना, माग माग वळवा तुम्ही, जा माग. गाय अतिशय मोठी, दात सहा दात कंप्लीट, कोण्या उभ्या. 19 लिटर पहिलं पिळलेली गाय अतिशय गरीब व मोठी. कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. जाऊ दे पुढं, जाऊ दे. तिकडं ठीक बरे. येऊ दे. घ्या गोठ्यात, चला गोठ्यात घ्या. जिथं तिथं बांध. 10 ते 12 दिवस जाण्याला बाकी. गाय अतिशय गरीब.